हे एव्हरीवन, तर ना श्रद्धा जाणार आहे उद्या, तर त्यामुळे ना तिची ना खूप दिवसांपासून मोमो खायची इच्छा होती. तर बाहेरून तर मोमो आणलेच होते ह्यांनी तिच्यासाठी, पण कसं असतं ना, बाहेरून कितीही खाल्ले तरी म्हणजे किती आणणार आणि किती खाणार, पोट भरत नाही. मग ती यांना मी कोबीच आणायला सांगितलं आणि घरीच मोमोज बनवले आणि एवढे सुंदर झाले होते आणि तिची इच्छा जी होती तीसुद्धा पूर्ण झाली. त्यानंतर ना मोमोज तर तिने भरपूर पोटभर खाल्ले, तिला खूप आवडले कारण इतके सुंदर झाले होते म्हणजे काय सांगू. आणि तिला मी रेसिपीसुद्धा विचारली कारण माझे मोमो नेहमी फेल होतात. हां, पण मोमोला शेप जे दिले होते ना ते मीच दिले होते आणि बाकी भाजी त्याची तिनेच बनवलेली, खूप यम्मी झाली होती, यांनासुद्धा खूप आवडले ते, म्हणजे बाहेरच्या मोमोजपेक्षा सुंदर झाले होते. तर आता आहे नेक्स्ट डे, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी ना तिला लवकर जायचं होतं कारण हॉस्टेलवरती ना 7च्या नंतर घेत नाहीत. मग इथून पुण्यावरून कोल्हापूरला जायचं म्हणजे थोडासा लाँग डिस्टन्स आहे, भरपूर वेळ लागतो जायला आणि प्रवास खूप लांबचा आहे. तर मग तिला मी म्हटलं आता तुझं 9चं टायमिंग आहे जेवणाचं हॉस्टेलचं, तर तू गेल्यानंतर काय खाणार ना, मग तुला मी जातानाच काहीतरी बनवून देते. म्हणून मग मी ना आदल्या दिवशी मेथीची भाजी आणायला सांगितली होती अहोंना, तर त्यांनी आणली होती. मग तिच्यासाठी मी मेथीची भाजी आणि 2 चपात्या म्हटलं तिला पॅक करून देऊयात, म्हणजे ती गेल्यानंतर खाईल किंवा रस्त्यामध्ये कुठे बस वगैरे थांबली जेवणासाठी तर तेव्हा खाईल. आणि बाकीचं स्नॅक्सच्या रेसिपी तर तुमच्यासोबत मी शेअर केलेल्याच आहेत ना, म्हणजे मी तिला हॉस्टेलवरती खाण्यासाठी स्नॅक्ससुद्धा बनवून दिलेले आहेत. तर ते काय काय स्नॅक्स आहेत जे तुम्हीसुद्धा हॉस्टेलवर राहत असाल ना मुलींनो, तर तुम्हीसुद्धा हॉस्टेलवर घेऊन जाताल ना, तर हॉस्टेलच्या जेवणाला कधी कंटाळा आला तर चमचमीत आणि चटपटीत काहीतरी खायचं असेल आणि हेल्दी रेसिपीसुद्धा शेअर केली ज्याने तुम्हाला दिवसभर एनर्जेटिक वाटेल, अशा 3 रेसिपी मी शेअर केलेल्या आहेत. तर तो व्हिडिओ तुम्ही चेक करा, म्हणजे तुम्हाला त्या हॉस्टेलवरती रेसिपीज घेऊन जाता येतील तुम्हालाही खाण्यासाठी. आणि मलाही माहिती आहे हॉस्टेलवरचं जेवण कसं असतं, कारण मीसुद्धा या फेजमधून गेलेली आहे, मीसुद्धा असे दिवस काढलेत. म्हणजे चपात्या असतात, भाजी असते, कशा असतं, कच्चं असतं, कधी काय असतं, पण खावंच लागतं. तर असो, त्यानंतर ना ब्रेकफास्टमध्ये मग तिच्यासाठी मी चपाती आणि भाजी तर पॅक करून ठेवलं, पण जाताना तिला ब्रेकफास्ट तर दिला पाहिजे ना. आणि ती जाणार आहे त्याचं एक वेगळं दुःख तर होतंच, कारण ती ना दीदी तरी आमची ना 3-4 दिवसच होती, पण ही जवळजवळ गेले 8-15 दिवस तर होती. तर ना असं नाही का एखादा माणूस 2-3 दिवस जरी आला तरी त्याच्याशी एकदम लगाव होऊन जातो.
आणि घरी शक्यतो इकडे जास्त कोणी येत नाही आणि कोणी क्वचित आलं तर फार दिवस कोणी राहत नाही. आणि राहिलं तर मग असं कोणीतरी आलं आणि लगेच गेलं ना की मग घर कसं सुनं सुनं होतं आणि असं करमेनासं होऊन जातं. आणि ही तर माझी ना लाडाची बहीण आहे, मग तर काय, ती तर लग्न झाल्यापासून ना पहिल्यापासून येत असते नेहमीच. म्हणजे आम्ही गावी जरी होतो ना तरी ती यायची आमच्याकडे. तर चला मग तेव्हा तर क्रिशू वगैरे नव्हती, पण आता क्रिशू वगैरे असते ना तर क्रिशूलासुद्धा खूप आनंद वाटतो बरं का. घरी कोण आलं की ती खूप हॅपी असते आणि मग तिला खूप भारी वाटतं. आणि असं कोण न म्हणजे तर लहान होती ना तेव्हा तर ती झोपेत असतानाच कधी कधी आलेले पाहुणे निघून गेले ना तर उठल्यानंतर ती एकदम अशी शांत होऊन जायची. म्हणजे तिचं असं मन लागेन असं व्हायचं. कधी कधी तर ती दादाला शोधायची की शंभूला, म्हणजे माझा भाचा जो आहे ना त्याला, की अरे दादा गेलेला सुद्धा तिला माहिती नसायचं. तर अशा गोष्टी होतात. म्हणून मग ना हल्ली मी कोणी जर जाणार असेल ना तर तिला ऑलरेडी आधीच उठवून ठेवते, कारण जाताना पाहिलेलं कधी पण बरं, नाही तर मग तिला असं वाटतं की मग आता गेलेत तर बाहेर गेले असतील, मग ते पुन्हा येतील. लहान मुलांचं कसं मन दुखवू वाटत नाही आणि त्यांचं मन कसं थोडंसं नाजूक असतं, त्यांना असं मनाला गोष्टी लगेच लागतात. आणि मग एक दिवस तर तिचा सावरायलाच जातो. तर फायनली तिचं सगळं पॅकिंग वगैरे केलं आहे आणि ब्रेकफास्ट वगैरे आमचा झाला आणि तिची जाण्याची वेळ जवळ आली आणि ती निघालेली आहे. आणि मनात तर खूप असं मन तर खूप कमजोर झालं होतं, पण जाताना रडायचं नाही हे मी ठरवलं होतं, कारण आपण रडलं की समोरचं माणूससुद्धा रडतं. आणि मी तर खूप हळवी आहे, पण हल्ली ना मी खूप कंट्रोल करते की कोणीतरी जाताना तर मम्मी असती ना हिच्या जागी तर आलंच असतं रडू, कारण मम्मीशी जास्त भेट होत नाही. या तरी येतात, मम्मी माझी जम्मूला असते त्यामुळे तिची माझी हल्ली जास्त भेट होत नाही. त्यामुळे तिला भेटलं ना की मम्मीला की अश्रू अनावरच होतात. पण हिला मी श्रद्धाला तर मधून अधून बोलवतच असते, कारण ती जवळ असते. पण कसं आहे, कधी कुठला दिवस येतो नाही येतो. तर चला बघा, तिला ड्रॉप करायला मी खाली आलेली आहे आणि बाकीच्या गोष्टी तर तुमच्यासोबत शेअर करेनच. तर तिला फायनली बाय केलेलं आहे आणि ती गेल्यानंतर असं अक्षरशः आतून ना असं कसं तरी होत होतं, म्हणजे बोलतानासुद्धा पटकन रडायला आल्यासारखं होत होतं.
काय झालं कृष्ण? माव गेली म्हणून रडते व्हय? बघू कशी रडते, दाखव इकडं.
आणि खरंच म्हणजे तिच्यासोबत ना वेळ कसा गेला मला कळलंसुद्धा नाही खूप.
बघू कशी रडते, बघू क्रिशू, क्रिशू दाखव.
आणि दोन्ही पण बहिणी, आता एक आधी गेली, आता ही सुद्धा गेली आणि घर कसं एकदम रिकामं होऊन जातं.
ए क्रिशू इकडे बघ की माऊ आली बघ. रडती तू?
आणि क्रिशूचं इथं तुम्ही ऐका, क्रिशूला ना रडायला येत होतं, म्हणजे जशी माऊ गेली ना समोर गाडी गेलेली दिसली आणि तर तिने मानच वळवली आणि रडायला सुरुवात केली होती.
कशी रडती? रडू येते व्हय? मन मिस you माऊ.
तर मी तिला कसंबसं शांत केलं.
पलत ये ग.
आणि माऊला सोडून तिचे पप्पा जेव्हा आले ना तेव्हा ती दरवाजाच्या बाहेर बघत होती की माऊ परत आली की काय.
म्हण. बोलव माऊला. व्हिडिओतनं बोलव म्हणजे माऊ येईल. बोलव. माऊ ये.
पप्पांना विचारत होती माऊ माऊ. तिला म्हणलं अगं पप्पा माऊला सोडायला गेले होते, माऊ गेली बाळा कॉलेजला. तेव्हा तिला समजलं की माऊ आता गेली आणि आता माऊ काय आता लवकर येणार नाही. मग दुपारच्या जेवणामध्ये असं सिम्पलच काहीतरी बनवलं होतं, जेवण वगैरे केलं. आणि त्यानंतर ना मग कसं असतं, माणूस गेलं तरी त्याच्या आठवणी तर राहतातच. आणि श्रद्धा गेल्यानंतर तिची खरंच खूप आठवण येत होती. म्हणजे तिला जे ब्लँकेट दिलं होतं हे, म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी बघून ना तिला खूप मिस केलं मी, खूप खूप मिस केलं. तर असो, बहिणी आपल्या अशाच असतात. आणि आपलं कोणी माहेरचं आलं किंवा सासरचं जरी आलं ना आणि खूप दिवसांनी कोणी गेलं ना रिटर्न, तर खरंच घर खूप खाली होतं आणि वाईट वाटतं बरं का. आणि क्रिशूला तर आमच्यापेक्षा जास्त वाईट वाटतं, आपण मोठे माणसं तर कसंही सहन करतो. असो चला, येणारं माणूस जाणारच. तर भेटूया तशाच नेक्स्ट इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. सबस्क्राईब करा चॅनलला. Bye bye.